नमस्कार मंडळी, मी प्रियंका पाटील, TechTadka 24x7 वरून. आज आपल्याकडे एक जबरदस्त ब्रेकिंग न्यूज आहे, खास करून टेक आणि स्टॉक मार्केटच्या चाहत्यांसाठी. तर ऐका, Pony.ai आणि WeRide या दोन मोठ्या चायनीज ऑटोनॉमस व्हेकल कंपन्या आहेत ना, त्यांना नुकतीच एक खूप महत्त्वाची परवानगी मिळाली आहे. चायनीज सिक्युरिटीज रेग्युलेटर्सनी या कंपन्यांना हाँगकाँग स्टॉक एक्सचेंजवर सेकंडरी लिस्टिंग करण्याची हिरवी झेंडी दिली आहे. म्हणजे आता या कंपन्या हाँगकाँगमध्ये सुद्धा शेअर बाजारात दिसणार. तुम्हाला माहितीच आहे, या दोन्ही कंपन्या Pony.ai आणि WeRide या Guangzhou मध्ये आहेत आणि अमेरिकेमध्ये Nasdaq एक्सचेंजवर ऑलरेडी लिस्टेड आहेत. WeRideने तर ऑक्टोबर 2024मध्येच पब्लिक डेब्यू केला होता आणि Pony.ai त्याच्या एक महिन्यानंतर. आता त्यांचं लक्ष आहे हाँगकाँग एक्सचेंजवरही आपले शेअर्स विकणे. खरं तर हल्ली अनेक चायनीज कंपन्या या सेकंडरी लिस्टिंगचा ट्रेंड फॉलो करत आहेत. या कंपन्यांनी सांगितलं आहे की चायना सिक्युरिटीज रेग्युलेटरी कमिशनने त्यांच्या या लिस्टिंग प्रस्तावाला मंजुरी देणारी नोटीस जारी केली आहे. म्हणजे Pony.ai आणि WeRide आता त्यांच्या ग्लोबल ऑफरिंग आणि लिस्टिंगसाठी पूर्णपणे तयार आहेत असं दिसतंय. रॉयटर्सच्या रिपोर्टनुसार WeRideने तर मॉर्गन स्टॅनली आणि चायना इंटरनॅशनल कॅपिटल कॉर्प यांना या कामासाठी हायर केलं आहे आणि ते हाँगकाँगमध्ये ड्युअल प्रायमरी लिस्टिंग करण्याचा प्रयत्न करत आहेत. इतकंच नाही तर WeRide डिसेंबरपर्यंत हे लिस्टिंग पूर्ण करण्याच्या तयारीत आहे. एकंदरीत ऑटोनॉमस व्हेकल इंडस्ट्रीसाठी आणि चायना हाँगकाँग मार्केटसाठी हे एक खूप मोठं अपडेट आहे. काय वाटतं तुम्हाला याबद्दल? कमेंट्समध्ये नक्की सांगा.